नाशिक जिल्ह्यामध्ये अनैतिक प्रेमसंबंधातून युवकाचा खून करणारे आरोपी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरकडून जेरबंद. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात फिर्यादी श्री अशोक रामा काळे, वय पंचावन्न, राहणार इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक, स्टेट बँकेच्या पाठीमागं, शिवाजी चौक, सिडको, नाशिक यांचा मयत मुलगा संतोष अशोक काळे, राहणार सदर यास त्याची पत्नी पार्वती व तिचा प्रियकर प्रफुल्ल कांबळे अशांनी कट रचून दगडाने ठेचून खून केलेला असून गुन्हा घडल्यानंतर आरोपी प्रफुल्ल कांबळे हा त्याच्या साथीदारासह अहिल्यानगर जिल्ह्यात पळून आलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी युनिट दोन, गुन्हे शाखा, नाशिक शहर, पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, नेमणूक इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या पथकानं सदर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत श्री किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, अहिल्यानगर यांना कळवलेलं होतं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार विष्णू भागवत, किशोर शिरसाट, सागर ससाने, फुरकान शेख, प्रशांत राठोड यांचं पथक तयार करून आरोपीचा शोध घेण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथक रवाना करण्यात आलं. पथक दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदार व व्यावसायिक कौशल्याच्या आधारे आरोपीची माहिती काढत असताना आरोपी नामे प्रफुल्ल कांबळे हा नवनाथ नगर रोड, बोलेगाव गावठाण या ठिकाणी थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाल्यानं सदर ठिकाणी जाऊन खात्री करता एक इसम संशयितरित्या थांबलेला असल्याचं दिसलं. सदर इसमात ताब्यात घेऊन त्यास त्याचं नाव गाव विचारता त्यानं त्याचं नाव प्रफुल्ल दिलीप कांबळे, वय तीस वर्ष, राहणार बोलेगाव गावठाण, तालुका जिल्हा अहिल्यानगर असं असल्याचं सांगितलं. त्याच्याकडे वरील गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन सखोल व बारकाईने विचारपूस करता त्यानं सदर गुन्हा तो तसेच त्याच्या साथीदारासह केल्याचं कळवल्यानं त्याचा शोध घेता योगेश बाळासाहेब जाधव, वय तेवीस वर्ष, राहणार राम मंदिराजवळ, बोलेगाव गावठाण, तालुका जिल्हा अहिल्यानगर हे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेण्यात आलं. ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना इंदिरानगर पोलीस ठाणे, नाशिक शहर, गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन प्रमाणे गुन्ह्याच्या तपासकामी इंदिरानगर पोलीस स्टेशन, जिल्हा नाशिक यांच्या ताब्यात देण्यात आलं. पुढील तपास इंदिरानगर पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.